मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना रत्नागिरी जिल्ह्यातील 800 लाभार्थ्यांची अयोध्येच्या दिशेनं रेल्वेनं रवाना. रत्नागिरी, दिनांक 26 एप्रिल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिकांना अयोध्या तीर्थदर्शनासाठी घेऊन जाणारी कोकणातील पहिली रेल्वे आज रत्नागिरी रेल्वे स्थानकावरून रवाना झाली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी उपस्थित लाभार्थ्यांना शुभेच्छा देताना सांगितले की आपल्या घरातील कुटुंबातील सदस्य प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी निघाले आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांची योग्य ती काळजी घेण्याची जबाबदारी प्रशासनाची असून कोणत्याही प्रकारची कमतरता भासू देऊ नये. त्यांच्या सेवेमध्ये अपयश येऊ नये याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. डॉक्टर सामंत पुढे म्हणाले की प्रवासादरम्यान 5 दिवसांसाठी आरोग्य पथकही लाभार्थ्यांसोबत असणार आहे. प्रत्येकाने स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. अयोध्येतील राम मंदिराचे दर्शन हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन यात्रा योजना राबवून प्रत्येकासाठी 30,000 रुपयांची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतल्याचं डॉक्टर सामंत यांनी यावेळेस नमूद केलं आहे. तसेच प्रवासात पाणी, जेवण, स्वच्छतेची व्यवस्था उत्तम प्रकारे झाली पाहिजे. जर गरज पडलीच तर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. कार्यक्रमादरम्यान तीर्थयात्रेकरांच्या तुळशीमाळ घालून सत्कार करण्यात आला. तसेच प्रातिनिधिक स्वरूपात रेल्वे तिकीट देण्यात आले. कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, जनसंपर्क अधिकारी Sanjay Bhosale, assistant manager tourism Sanjay Sharma, प्रादेशिक व्यवस्थापक शैलेश बापट, प्रांताधिकारी जीवन देसाई, राहुल पंडित, जिल्हा परिषद माजी सभापती बाबू म्हाप, माजी नगराध्यक्ष बंड्या साळवी, बिपिन बंदरकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर सामंत यांनी 2-3 दिवसांपूर्वी काश्मीरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला.